राज्य शासनाने नुकत्याच पुण्यामध्ये सुहास दिवसे यांना जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती केली, तर पुण्याचे जिल्हाधिकारी राजेश देशमुख यांना क्रीडा आयुक्त म्हणून नेमलं आहे. राज्यात निवडणुका आहेत आता, या निवडणुका निष्पक्षपणे पार पाडाव्यात म्हणून निवडणूक आयोगाने काही गाईडलाईन्स आखून दिल्या आहेत, काही नियम आखून दिलेले आहेत, परंतु या गाईडलाईन्सचं उल्लंघन करून राज्यामध्ये या बदल्या झालेल्या आहेत. कुणातरी राजकीय दबावापोटी राजकीय संरक्षण देण्यासाठी किंवा वैयक्तिक संबंधामुळे अशा नेमणुका होत असतात, त्यामुळे या निवडणुका ही त्यांची नियुक्ती रद्द करावी अशी मागणी मी निवडणूक आयोगाकडे केली आहे. मुळात जे अधिकारी चार पाच वर्ष पुण्या एखाद्या जिल्ह्यामध्ये आहेत त्यांनाच पुन्हा पुण्यामध्येच किंवा त्याच जिल्ह्यामध्ये निवडणुकीचं काम देणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. हे फक्त पुण्यातच घडलंय असं नाही नाही तर.